डोकं बिघडले. सोडा. बस झालं, लय पाणी पाणी होईल. कृतज्ञतेबद्दल किंवा मॅनिफेस्टेशनबद्दल मी सतत व्हिडिओच्या सुरुवातीला बोलत असते, कारण मी स्वतःलासुद्धा आठवण करून देत असते की हे असं आपल्याला करायचं आहे, असं आपल्याला वागायचं आहे. तर हे बघा, आता नवीन वर्ष येते, जवळ येते, अगदी एकच महिना बाकी राहिला आहे. तर तुम्ही वर्षाच्या सुरुवातीला छानसा असा संकल्प करून याची सुरुवात करू शकता की कृतज्ञता डायरी कशी लिहायची, कशी मेंटेन करायची. आपल्याला जे हवं आहे ना ते करण्यासाठी सगळ्यात पहिली तर आपली मनाची तयारी करायची. आपल्याला खरंच आपल्या मनातले नकारात्मक विचार काढून टाकायचे असतील आणि आपलं जीवन बदलण्याबाबतीत आपण गांभीर्याने विचार करत असू तर अगदी सोपी प्रक्रिया आहे, जी की अशी की 100 गोष्टी एकही दिवस खंड न पडू देता लिहायच्या, ज्यांच्यासाठी आपण कृतज्ञ आहोत. जेव्हा आपण असं करतो तेव्हा आपल्या मनाचं नियंत्रण आपण हाती घेत असतो आणि सकारात्मक विचार करण्यासाठी मनाला जास्तीत जास्त प्रेरित करत असतो. 100 गोष्टी जर का पॉसिबल नसतील तर ॲटलिस्ट कमीत कमी सुरुवात करताना 10 गोष्टींनी तर आपण सुरुवात करूच शकतो. रोज हा सराव केल्यावर आपल्या विचारांवर आपण नियंत्रण मिळवू शकतो. आपले विचार नियंत्रित करण्याचा हा संकल्प नवीन वर्षाच्या सुरुवातीला नक्की करा. मी अजून याच्या बाबतीत येणाऱ्या व्लॉग्समधून बोलेन आणि डिटेलमध्ये सांगेनसुद्धा. जेव्हा आपण आपल्या मनावर नियंत्रण मिळवतो ना, तेव्हा आपण एक स्वतःचेच स्वामी झालेलो असतो आणि मॅनिफेस्टेशनचा म्हणजेच एखादी गोष्ट मिळवण्याचा मार्ग आपण मोकळा केलेला असतो आपल्या आयुष्यामध्ये. आजच्या ब्रेकफास्टमध्ये पोहेच आहेत, पण अगदी वेगळ्या पद्धतीचे. खूप म्हणजे खूप टेस्टी बनतात बरं का. मी सांगते म्हणून एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. नेहमीच्या पोह्यांच्या ऐवजी हे अशा पद्धतीचे पोहे बनवा. तेलामध्ये जिरे, मोहरी, काजू, डाळं, मिरची, कढीपत्ता, उभा उभा चिरलेला कांदा हे सारं टाकून नेहमीसारखी पोह्यांना फोडणी द्यायची. हळद मात्र बिलकुल या पोह्यांना ॲड नाही करायची. लिंबू आणि थोडीशी साखरसुद्धा टाकायची. वा, काय मस्त बनतात हे पोहे.
खूप टेस्टी पोहे झालेत, खूप. हा हा हा. लाजवाब.
सिरियसली लाजवाब झालेत, सिरियसली. आजचा संडे अर्धा क्लिनिंगमध्येच जाणार आहे. यानंतर मात्र बाहेर जाण्याचा आमचा प्लॅन चालू आहे डोक्यात. तर मी माझं जे काही काम ठरलेलं आहे ना, आम्ही कामं वाटून घेतलेत. तर हे प्लॅटफॉर्म क्लीन करणं, वॉश बेसिन क्लीन करणं हे माझं काम आहे आणि बाथरूम क्लीन करणं आहोंचं काम आहे. छोटा व्हिडिओ बनवायला मी कशी तयार झाली आहे बघा.
या कार्टूनमुळं कुठेही जाता येत नाहीये, त्यामुळे घरातच असं रेडी व्हायचं, व्हिडिओ बनवायचे, <laughs> काहीतरी काहीतरी खायला प्यायला बनवायचं. प्रितिश, आज तुला इन्व्हिटेशन आहे ना जेवायचं?
येस.
गुड. चलो, काय म्हणताय आहो? हे बघा, अशी तयार झाली आहे. हा माझ्याकडे ना मी बालीला जाताना घेतलेला एक टॉप आहे, जो मला आज आठवला की खरंच आहो बोलतायत तसं विहीर खोदली तर खूप काही पाणी लागू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे पाणी वरच्यावरच लागलं आहे आज मला. <laughs> म्हणजे मी शोधत होते की काय घालू काय घालू, तोपर्यंत मला हे सापडले. चला, आहोंचं काय म्हणणं आहे ऐकूया. काय आहो, काय म्हणणं आहे?
पनीरचं काढू एक तो.
छान दिसतोय हा टॉप मला, है ना? पाठीमागून वेगळाच आहे त्याला. हे बघा, इथे नॉड्स आहेत.
I hope we don't fail to see the beauty of being free.
का
Don't.
मोठं छोटं पनीर चिरून ठेवलं ना की मला ते कधी असं पराठ्यांसाठी वगैरे खिसायला थोडंसं जड जाते. वाव, काय बनलंय हो, सुपर्ब यार.
जरा कपड्याची घडी घाल.
याचे दोन हे भाग करू का फक्त आता? ओके, नाही हे खिसायला वगैरे छान बरं पडतंय ना.
अजून एक एक कर ना.
किती मस्त पनीर बनलंय बघा. हा आपला डबा इथं आहे, इथं आहे स्टोअर करायचा डबा. तर मला ना विचारलं गेलं होतं की स्टोअर कशामध्ये करते, तर ना हा आमचा एक पनीरचाच डब्बा आहे, टोफू मेकर सुद्धा बोलतात याला. तर तो आम्ही आता पनीर बनवण्यासाठी यूज नाही करत, तर तो अशा पद्धतीनं पनीर स्टोअर करण्यासाठी करतो, कारण याला पैसे घालवलेत ना आम्ही. आणि झाकण बसवण्याची काय गरज आहे?
झाकण बसत नाही आता.
कुठलं झाकण बसवत नाही? हे बसते की न बसायला?
बसलं बसलं. ते मध्ये थटतंय का त्याचा सेंटर?
नाही थटत, नाही थटत. हे बघा, गॅप आहे, गॅप आहे.
हां ठीक आहे.
सासू आहे माझी ही सासू. हे काय सासूबाई, सासूबाई ठेवून द्या.
खूप जणींनी विचारलं होतं या ब्रेसलेटबद्दल, तर याचा मी ऑलरेडी एक शॉर्ट व्हिडिओ शेअर केला आहे आणि तरीसुद्धा ज्यांनी तो पाहिला नसेल त्यांच्यासाठी या व्हिडिओमधून मला सगळ्यात महत्त्वाचं जे त्या व्हिडिओमध्ये सांगायला मी विसरले होते ते मला इथे सांगायचं आहे. ते म्हणजे जे काही बेनिफिट्स या ब्रेसलेटपासून मिळणार आहेत ना, ते सारे काही आपल्या विश्वासावरती डिपेंड आहेत. जर मी विश्वास ठेवून या ब्रेसलेटवरती भरोसा ठेवून मी हे घालत असेल तरच हे ब्रेसलेट माझ्यासाठी काम करणार आहेत. थोडक्यात काय, आपल्या मनाच्या शक्तीवरती, आपल्या विश्वासावरती हे सारं काही डिपेंड आहे. जसं की आपण पुष्कराज घालतो, डायमंड्स घेतो, वेगवेगळे खडे घालतो, त्याच पद्धतीचं हे ब्रेसलेट आहे. आणि याच्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ जर का तुम्हाला पाहायचा असेल, हे कुठून घेतलं आहे आणि कसं आहे, तर हे सारं तुम्ही माझ्या मिनी व्लॉगमध्ये नक्की बघू शकता.
<laughs> तुम्हाला काय वाटत नाही लेकराला भेळ देऊन तुम्ही फिश खायला निघालाय? आ
संध्याकाळी जाणार आहे की?
ए, अंडी खाल्ली का प्रितीश?
काय येतोयस तू आमच्यासोबत फिश खायला? आ नाही येणार? गुणी ग गुणी लेकरू. चला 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 चला. आज स्वयंपाक नाही तर केवढी खुशी झाली आहे मला.
आता आवरायला 2 तास लावशील.
नाही नाही नाही, 5च मिनटं द्या मला. मी ऑलरेडी हे बघा आवरलेलंच आहे, जस्ट कपडे चेंज करायचे. अचानक आम्हाला आठवलं ना की आपण खूप दिवस झालं बाहेर कुठे खायलाही गेलो नाही. आणि मध्येच माझी ना एक मैत्रीण आली होती, तर तिने आम्हाला एक फिशसाठीचं ठिकाण सजेस्ट केलं होतं. ॲक्च्युली ती तिथं जाते नेहमी, म्हणून बोलली की एकदा तुम्ही ट्राय करा, चांगलं आहे. आणि अहो ना अचानक आठवलं, मी तर म्हणत होते चायनीज खायला जाऊया, की आपण बऱ्याच वर्षांपासून कधी असं चायनीज खायला गेलेलो नाही स्पेशली. तर आम्ही तेच ठिकाण शोधत होतो, तोपर्यंत अहोंना आठवलं की फिशसाठीचं हे ठिकाण. तर चला आता फिश खायला निघालोय. आणि <laughs> इतकी खुशी इतकी खुशी की काय सांगू. मी तर असं ठरवलं होतं मार्गशीर्ष महिना आहे, नॉनव्हेज पाळायचं, फक्त अंडी खायची. पण जाऊ दे, आता मी चिकन मटन पाळते आणि फिश खाते. आत्ता <laughs> आत्ता तरी तुरंत मी फिश खाणार आहे. म्हणजे खूप दिवसांनी असं फिश खायला निघालोय ना आपण.
हम्म.
अहो असं घेऊन जात जावं मला कुठेतरी संडेला. मी तुम्हाला कसं मंडे टू सॅटर्डे, संडे पण मला तुम्ही दिवसभर किचनमध्येच राबवता राव. तुम्हाला असं नाही वाटत का आपल्या या <laughs> गुणी बायकोला कुठेतरी घेऊन जावं संडेला? हा आता प्रत्येक संडेला खरं सांगू का, मीच तयार नाही होणार. काय मीच आहो ना म्हणेन, काही गरज नाही एवढा खर्च वगैरे करायची. आमच्याकडे कसं असतं की मी म्हणायचं अवकाश अहो रेडीच असतात, पण मीच म्हणत नाही, कारण तेच आहे. मला असं वाटतं की आठवड्यातून एकदा जरी आपण हॉटेलला गेलो ना तर तरीसुद्धा खूप सारा खर्च होतो. आता काही जणींना असं वाटेल की काही <laughs> कसा कसा विचार करते, शॉपिंग तर एवढी करते, पण असं नाही आहे हो. शॉपिंगचं वेगळं आहे, बाहेरचं खाणं आरोग्यालाही चांगलं नसतं आणि खर्चही खूप होतो त्याने, आणि म्हणूनच आम्ही हॉटेलिंग टाळतो. तर चला आज जिथे निघालो ना ते जर का खरंच टेस्टी असेल तर जसं ठरवलंय आम्ही की संदीपला जायचं महिन्यातून एकदा, पण अजून गेलो नाही आम्ही त्यानंतर, तेव्हाच गेलेलो, झाला असेल की महिना.
झाला असेल.
असं आम्ही प्रत्येक वेळेला ठरवतो, पण आम्ही असं काही करत नाही. आम्ही कमीत कमी बाहेर खातो. आणि मला गाडी दिली नाहीये, द्या ना आता तरी.
थांब ना, सगळ्या पटकन.
केवढा सुंदर रोड झालाय आता, झालाय ना हा
ही जागा दिली नव्हती ना.
सुपर्ब. मग काय लगेच पोहोचते की. कोणत्या एरियात आहे प्रवीण आपण?
हम्म.
कोणत्या एरियात आहे आपण?
Kiwale bridge.
One more time before it's over. They're caught up in the race of wanting more.
आत्ता आम्ही ना माझ्या मैत्रिणीला पुन्हा फोन केला आणि तिला विचारला ॲड्रेस, तर आम्ही चुकीचं आलो होतो. आता आम्ही रिव्हर्समध्ये पुन्हा रिटर्न निघालोय 4 किलोमीटर. <laughs> आणि आहोंना नेहमी खूप कॉन्फिडन्स असतो, पण आज भुकेल्या पोटी बहुतेक सुचलेलं नाहीये आणि रील करत करत आली आहे मी.
नाही नाही, मी आज
बरं चला, मला ते रील पोस्ट करायचं आहे इन्स्टावरती. आहोनी ॲक्टिंग खूप छान केली, आवडेल तुम्हाला. माझा ना हा खूप आवडीचा टाइमपास असतो. जेव्हा केव्हा आम्ही असं कुठे जात असतो ना तेव्हा कारमध्ये हे माझं आवडीचं काम असतं. बरेच दिवस झाले मी केलं नव्हतं, ते आज केलं मी. चला, कसं वाटतंय रील सांगा.
फायनली आम्हाला येवा आपलाच असा अस्सल मालवणी मेजवानी सापडलेला आहे. आता आम्हाला घेतील ना आतमध्ये ते जेवायला? आ?
घेतील घेतील.
चलो चलो चलो. असं का म्हटलं घेतील का, कारण 3:30चं टायमिंग आहे. ओके, एक मुलगा आला, मला वाटलं संपलंय म्हणून सांगायला आला की काय, गाडी आडवी लावा म्हणतोय.
उत्तर घेतो.
Close. So we have to give it one more try before the idiots are taking over. They're caught up in the race of wanting more, and we can tell one from the other.
येवा येवा येवा, आपलाच असा हॉटेल येवा. <laughs> फायनली सापडले आम्हाला. काय घ्यायचंय आहो? प्रॉन्स थाळी. एवा हॉटेल आपलाच असा. एवढे सारे मेनू आहेत. तर आम्ही काय घेतोय, आम्ही थाळी घेतोय, थाळी स्पेशल. कारण मला माझी मैत्रीण बोलली की थाळी ट्राय कर. तर मी पॉम्फ्रेट थाळी आणि आहो सुरमई थाळी. आणि बरेचसे ऑप्शन आहेत स्टार्टर्समध्ये, मेन कोर्समध्ये, है ना. मला पण असं वाटतं की रेट योग्य आहेत. आणि हा इथे ना मोदक पण मिळतात, उकडीचे मोदक पण आहेत.
स्वीट्स मध्ये काय उकडीचे मोदक 50 मध्ये. सोलकढी.
ही आहे पॉम्फ्रेट थाळी. वाव, 2 भाकरी मी नाही खाऊ शकणार आहे. ही सुरमई, तुम्ही सुरमई का घेतली पण?
मला आवडते.
एन्जॉय. घास भरवू तुम्हाला? हे टेस्ट केले मी. काय होतं यामध्ये? प्रॉन्स करी आहे ही. आता ही करते सुरमईची करी. ओ my God,
सही आहे.
खूप खूप टेस्टी आहे. जनरली मला ना करीज आवडत नाहीत फिशच्या. मस्त आहे, नक्की व्हिजिट करा, खूप भारी आहे. वाव, खा तू.
एक नंबर.
खरंच छान होती. हे बघा कसं आहे सांगते मी तुम्हाला, मनापासून एवढे कधी मला फिश आवडले नाहीत. आणि तुम्हाला माहिती आहे माझा उद्योग, घरी तर मला व्यवस्थित बनवताच येत नाहीत आणि आम्ही बनवत नाही. आम्ही नेहमी म्हणतो की बनवायचं बनवायचं का, आणि बनवत नाही. मला डॉक्टरने खायला पण सांगितले होते फिश, पण मी पहिल्यांदा खरं सांगते इथे, पहिल्यांदा खरं सांगते असं नाही की पहिल्यांदा मला इथे करी आवडली. फिशची जी करी असते ना, त्या करीला एक वेगळ्या प्रकारचा स्मेल असतो. ज्यांना खूप फिश आवडतात त्यांना कुठल्याही माशांचा वास येत नाही, पण आमच्यासारखे जे खूप कमी फिश खाणारे असतात त्यांना वास येतो. पण या करीला वाव, काय भन्नाट टेस्ट होती ना.
हम्म.
पांचाली कपड्यांचं दुकान दिसलं मला एक छानसं. कपड्याचं दुकान असं जवळ आलं ना, नवरा असं स्पीड एकदम बूम करतो. अरे बाटाचं हे आहे, चप्पल बघितलं असतं.
मग बाटामध्ये घ्यायचं आहे काय?
बरं राहू दे, चला मॉलला जायचंय ना.
बोला जायचंय.
नाही जायचं?
मग प्रीतीचं खाण्याचं काय?
बरं चला घरी जाऊ. वाव कुल्फी, इथे ना वाव कुल्फीचं शॉप आहे. हे बघा, 100 रुपयाची कुल्फी आहे ही. 100 रुपयाची कुल्फी पहिल्यांदाच खाणार आपण. <laughs> 20 रुपयाची कुल्फीची सवय आहे आपल्याला.
20ला आता काय येत नाही. 50 रुपयाला तर 55 ते 60 रुपयाला तिथं.
आणि प्रीतीसाठी हा खाऊ. पानवाला आहे बहुतेक. वाव, बघू माझी कुठे, माझी कुठे?
अप्रतिम कुल्फी आहे.
खरंच?
उगाच काय आहे.
वाव, पानवाली थोडीशी विरघळली होती, पण ही विरघळली नाहीये. ही मलाईवाली आहे ना. खूप छान आहे, खूप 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 छान आहे आणि कमी गोड आहे. प्रितीश, प्रितीश देऊ शकते तुला थोडीशी, थोडीशी कुल्फी देते, टेस्टी आहे एकदम. बर घ्या हो, 40,000 झाले.
बढिया.
तर सर्वांना आमच्या दोघांकडून आणि प्रितीशकडूनही खूप सारे धन्यवाद की 3-3.5 वर्ष झाली ना,
धन्यवाद, thank you very much. हो, 3.5 वर्ष.
I think so 27 जानेवारी 2026ला 4 वर्ष होणार, म्हणजे हे जवळपास होतच आलेत, आता 2च महिने बाकी आहेत. आणि आत्ता आत्ता माझे 40,000 झालेले आहेत, पण तरीसुद्धा मी खुश आहे, हे ना.
येस.
तर आजच झाले, आज रविवार आहे, हा रविवारचा व्लॉग आहे. दुपारी पाहिलं तुम्ही, आम्ही इतके टेस्टी ते फिश खाऊन आलो आणि तेव्हापासून मी काउंटिंग करत होते. जेव्हा आम्ही फिश खायला बसलो होतो तेव्हा 100 बाकी होते आणि मी काउंटिंग सुरू केलं होतं ना, आहोंना सांगत होते 90 राहिले, 95 राहिले, 70 राहिले, 80 राहिले आणि 39,999 झाल्यानंतर नेमकं म्हणजे 98 होतं तेव्हा मी रिफ्रेश केल्यानंतर मला 99 दिसले आणि मी ह्या दोघांना आवाज दिला की आता एकच राहिला आहे. तर लगेचच सेकंदात प्रितीश आला आणि त्यानं रिफ्रेश केलं की मग मी करणार. आणि मी त्याला म्हटलं अरे मी आत्ताच केलं आहे, आता नाही होणार लगेच. आणि त्यानं जसं एका सेकंदात रिफ्रेश केलं तसं 40. इतकं मस्त वाटलं मला की खूप दिवसांनी असा आकडा बदलला. तर खूप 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 मी कृतज्ञ आहे, खूप सारं ग्रॅटिट्यूड आणि खूप सारं या सगळ्यांना प्रेम.
येस.
<laughs> मी 500 माझे पहिले झाले होते ना, ते मी असेच जबरदस्ती असे मिळवलेले होते ना, पण तरीसुद्धा मी एक व्हिडिओ शेअर केला होता. तो मी नंतर आत्ता आत्ता एक 6 महिन्यापूर्वी डिलीट केला की अनलिस्टेड करून ठेवला, म्हणजे प्रायव्हेट करून ठेवला, कारण मला तो खूप क्रिंज वाटला <laughs> आणि <laughs> म्हणूनच मी तो हे केला होता.
नाही, असं नाही.
तर छान वाटतंय.
लवकरच आता 1 लाख होणार आहेत.
नक्कीच.
<laughs> चला मग आता बघूया पुढे अजून काय काय कामं आहेत. इस्त्री करणं बाकी आहे. मला ना पुस्तकं वाचायचा मूड झाला आहे आता. हे पुस्तक आहे, मी आता वाचायला घेते. हे नवीनच आहे, आज पहिल्यांदा घेणार आहे. चलो, तुम्ही TV बघताय, अहो मूवी बघतायत. आणि कोणता आहे? इस्केप फ्रॉम तालिबान ना, मनीषा कोयरालाचा.
तर असा होता आजचा संडे. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि थोडा तरी तुम्हाला आवडला असेल, युजफुल वाटला असेल तुम्हाला, तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय, उद्या भेटू पुन्हा एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. Love you all.